हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू, त्याच्यावर ठेवत आहे खोलगट तवा. मी करणार आहे पॉपकॉर्न. तवा तापतोय, मी हे पॉपकॉर्न छान असं भाजून घेणार आहे फोडणी टाकून. तवा छान असा गरम होतोय, एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्ती नाही टाकायचं, एकदम थोडंसं टाकायचं आहे आपल्याला तेल. पाहून घ्या, माझं तेल दिसणार पण नाहीये. छान असा तवा गरम झालेला आहे. मी थोडीशी मोहरी टाकून घेते. मोहरी छान असं फुलायला लागलेली आहे. हा चिरून घेतलेला लसूण आहे, तो टाकून घेतलेला आहे. थोडासा हलवूया आपण, एकच अंग भाजायला आले, थोडंसं तेल असल्यामुळं. हे असे दोन कढीपत्ता टाकलेला आहे, जास्ती नाही टाकायचं आपल्याला. त्याच कढीपत्त्याचा वास खूप छान यायला लागला आहे. आणि हे आपले सोलून घेतलेले पॉपकॉर्न आपण टाकून घेऊया. त्या प्रकारे भाजून घ्यायचे छान असं. पूर्ण मी एकजीव करते तेलामध्ये. छान असं पूर्ण तडतड करत तो भाजून घेणार आहे आपण. छान असं भाजायला लागलेलं आहे, कलर चेंज होतोय. पूर्ण छान असं भाजायचं आणि त्याच्यानंतर आपण मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे.
आधीच टाकल्यावर ना ठसका उठणार, मग ठसका उठल्याच्या नंतर आपण जास्ती काय भाजणार नाही असं होतं. त्यासाठी पूर्ण छान असं भाजून घ्यायचं आणि नंतर लाल तिखट, मीठ, हळद थोडीशी टाकायची चवीनुसार. पाहून घ्या कलर कसा चेंज होतोय आणि छान असं भाजायला लागलंय आपलं कणीस. आवाज येतोय, पाहून घ्या. उडायला लागले आता हळूहळू. अशी गावरान कोथिंबीर घेतली मी टाकण्यासाठी, धुतलेली आहे, चिरायची आहे. हे आहे सौंदती मीठ, मी ते टाकून घेणार आहे. छान अशी भाजलेली आहे. आता सौंदती मीठ थोडंसं टाकून घेते, परत एक जीव करून घेते. थोडीशी लाल मिरची पावडर टाकते, एकदम थोडीशी टाकायची. हळद पण टाकते. हळद ज्याला आवडत असेल त्यांनी टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी पण चालते, पण आम्हाला आवडते हळद, त्यामुळे मी टाकलेली आहे. आता कोथिंबीर चिरलेली आहे ते टाकून घेते. परत एक जीव करते छान असा. थोडंसं लिंबू पिळून घेते चवीनुसार. आपली तयार झालेला आहे पॉपकॉर्न. आता मी काढून घेते प्लेटमध्ये आणि मग दाखवते. पाहून घ्या, आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत, खाण्यासाठी तयार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.